नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एकदम व्यवस्थित न फाटता खूप मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळ्या कशा बनवता येतील. जर तुमच्या पुरणपोळ्या फाटत असतील किंवा व्यवस्थित बनत नसतील तर ह्या सगळ्या ट्रिक्स ज्या मी सांगत आहे त्या फॉलो करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिले आपण डाळ धुवून घेणार आहे. ही अर्धा किलो डाळ आहे, ती धुवून मी पहिले कुकरला शिजवून घेत आहे आणि ह्याला तीन शिट्या आपण करून घ्यायच्या आणि कुकर थंड व्हायला द्यायचा. कुकर थंड होईपर्यंत आपण पुरणपोळीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी अर्धा किलो ज्याप्रमाणे चण्याची डाळ, अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो मैद्याचं पीठ असं हे प्रमाण आहे. तर अर्धा किलो मैद्याचं पीठ, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून आपण हे पीठ एकदम मऊ असं मळून घ्यायचं आहे आणि नंतर त्यात तेल सोडून ते पीठ ठेवून द्यायचं आहे. कुकर थंड झाले आहे. आता आपण गूळ जे आहे अर्धा किलो ते सुरीने बारीक असं कापून घ्यायचं आहे. त्यानंतर ते कापलेलं गूळ आपण चण्याच्या डाळीत टाकून शिजून घ्यायचं आहे. गूळ पूर्णपणे वितळून छानपैकी डाळीमध्ये एकजीव झाल्यावर त्यात एक चमचा वेलची आणि सुंठ पावडर टाकून ते जे मिश्रण आहे ते आपण मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण जे पोलपाट आहे त्याला प्लास्टिकची अशी बॅग लावणार आहे, जेणेकरून आपल्या पुरणपोळ्या एकदम पातळ, मऊ आणि अजिबात न फाटता छानपैकी आपल्याला लाटता येतील. आता आपण जो हा गोळा घेतला आहे तो गोळा पहिला असा थोडासा लाटून घेऊन नंतर त्यात आपण पुरण हे करायचं आहे. जेवढा आपण गोळा घेतला आहे त्यापेक्षा थोडं जास्त असं पुरण घेऊन त्याला असं मोदकाप्रमाणे आपण पूर्ण बंद करून त्याचा गोळा करून घ्यायचा आणि नंतर पिठामध्ये, सुक्या पिठामध्ये टाकून असं छानपैकी त्याला लाटून घ्यायचं आहे. पुरणपोळी अजिबात न फाटता मोठी, एवढा छोटा गोळा असूनही पुरणपोळी एवढी मोठी आणि खूप छान मऊ अशी लाटता येते तुम्हाला. नंतर पुरणपोळी तव्यावर तुम्ही साजूक तूप पुरणपोळी टाकून छानपैकी दोन्ही बाजूने शेकून घ्यायची आहे.
अशा प्रकारे तुमची पुरणपोळी दोन्ही बाजूने शेकून झालेली आहे आणि मऊ लुसलुशीत तोंडात पटकन विरघळणारी पुरणपोळी रेडी आहे. अशा प्रकारे आपण बाकीचं पीठ आणि पुरण जे आहे त्याच्या अजून पण पुरणपोळ्या करून घेऊया. ह्या ज्या पुरणपोळ्या आहेत त्या स्वामींना दाखवण्यासाठी प्रसाद म्हणून बनवलेल्या आहेत. या पुरणपोळींचा प्रसाद आम्ही स्वामींच्या मठात स्वामींनाही दाखवलेला आहे. श्री स्वामी समर्थ.